T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. वसंतदादा पाटील प्रतिष्ठानच्या वतीने महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सहकार महर्षी स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज शुक्रवार दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी कोंढवा भागातील प्रसिद्ध उद्योजक कामगार नेते श्री बजरंग मारुती वाघ यांना कोंढवा भूषण पुरस्कार हा पुरस्कार देऊन माननीय नगरसेवक संजय बालगुडे तथा पश्चिम महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आणि वसंतदादा पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष जालिंदर कामठे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. पुरस्काराचे स्वरूप रोख रक्कम अकरा हजार रुपये, सन्मान चिन्ह असे होते. सदर प्रसंगी बोलताना जालिंदर कामठे महिला उद्योग कामगार संघटनेची स्थापना, महिला उद्योग सहकारी पतसंस्था उभारणी, सुमन कोऑपरेटिव्ह हाऊसिंग वारजे येथे पंचवीस गरजू कुटुंबियांना हक्काची घरे मिळवून देणे, Nashik Industrial Manufacturing Association N I M A Nashik येथे दोन हजार पाच मध्ये झालेल्या मोठ्या डिस्प्यूटमध्ये त्यांनी कामगार आणि कंपन्यांना मार्गदर्शन करून त्यांचे प्रश्न मार्गी लावले. संपूर्ण भारतामध्ये घेण्यात आलेल्या Dynamic of Leadership by Central Government of India या मानाच्या परीक्षेमध्ये त्यांनी प्रथम क्रमांकाचे पारितोषिक प्राप्त केले आहे. अशा या कामगार नेत्यास कोंढवा भूषण पुरस्काराने आज सन्मानित केले. सदर प्रसंगी भरतशेठ धर्मावत, ॲडव्होकेट मधुकर धांडेकर, शिवाजी मरळ, सुखदेव लोणकर, गणेश कामठे, रामदास कामठे, अनिल कामठे, चंद्रकांत गायकवाड, मधुकर मरळ, शिवाजी बधे, ज्ञानेश्वर कामठे, कैलास थोरात, कोंढवा बुद्रुक ग्रामस्थ इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
प्रतिष्ठान याचे अध्यक्ष, या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आमचे मित्र जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि सध्या पश्चिम महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष म्हणून जे काम करतात ते जालिंदर भाऊ कामठे, ज्यांचा या ठिकाणी कोंढवा भूषण पुरस्कार त्यांना देण्यात आला, ते बजरंग वाघ, आमचे ज्येष्ठ नेते भरतशेठ धर्मावत, गणेश कामठे, दांडेकर, थोरात, या संस्थेतल्या सर्व महिला भगिनी.
सुद्धा महाराष्ट्राचं आणि सगळ्यांचं प्रेरणास्थान अशा या महान नेत्याला भावपूर्ण मी आदरांजली वाहतो आणि मी माझं मनोगत थोडक्यात व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो. काय नुकसान चूक झाल्यास मला माफ करा, कारण बोलायची सवय जास्त नाहीये, फक्त काम करायचं माहिती आहे.
तर कारण ह्या इतक्या मोठ्या नेत्याच्या मला नावाने मला हा सन्मान मिळतोय, त्याची गरिमा कुठेतरी राखली जावी म्हणून काही गोष्टी फार भाऊ क्लिअर करायला पाहिजेत. काहींना असं वाटतं की भाऊचा मित्र आहे म्हणून हा पुरस्कार दिला गेलाय का काय, याची भीती वाटते फार आणि त्याचे कुठेतरी नकारात्मक चर्चा व्हायला नको म्हणून काही गोष्टी क्लिअर करतो. मी एकोणीसशे शहाऐंशी साली महिला उद्योग लिमिटेडमध्ये जॉईन झालो कामावरती. पंचवीस मे ला माझं लग्न आणि आठ दिवसांनी जॉईन.
मुंबई परिवार या निमित्तानं उपस्थित गावचे माजी सरपंच भरतशेठ धर्मावत, ॲडव्होकेट मधुकर दांडेकर, शिवाजीअण्णा मरळ, गणेश भाऊ कामटे, सुखदेव देवकर, उद्योगपती गायकवाड, साहेबाजी थोरात, बबीजी मरळ, अनिल कामटे, रामदाजी कामटे, बैजू वाघ यांनी ज्या कंपनी काम केले असे किर्लोस्कर कंपनीचे त्यांचे मित्रपरिवार, दुसरे चिंचवाला कंपनी मित्रपरिवार, गावातील सगळे प्रमुख कार्यकर्ते, उपस्थित सर्व विद्यार्थी, शिक्षक, बंधू आणि भगिनी. खरं तर ज्यांनी चार चार वेळा या राज्याचं मुख्यमंत्री भूषवलं अशा स्वर्गीय वसंतदादांची आज पुण्यतिथी. दादांचं त्या ठिकाणी एक मार्च एकोणनव्वदला सोलापूरला जातात.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.